मंडळी, ऑक्टोबर महिन्याची सुरुवातच होतीये नवरात्र उत्सवाने आणि या navratri ची सुरुवात अनेक राशींसाठी अतिशय चांगली मानली जात आहे. म्हणजे कुटुंब, व्यवसाय, नोकरी, व्यापार, आर्थिक या सगळ्याच आघाड्यांवर सकारात्मक परिणाम या राशींना मिळू शकतात. नवदुर्गेच्या कृपेचा अनुभव येईल असं म्हणा ना. अचानक धनलाभाचे योग सुद्धा तयार होत आहेत. मग कोणत्या आहेत त्या लकी राशी ज्यांना नवरात्र उत्सवामध्ये आई जगदंबेच्या कृपेचा अनुभव येणार आहे? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सुरुवात करूया मेष राशीपासनं. मनात नाविन्यपूर्ण कल्पना मेष राशीच्या लोकांच्या या काळामध्ये येतील. मात्र एखादं काम रखडलं जाईल, त्यामुळे थोडासा हिरमोड होऊ शकतो. कुठल्याही वादविवादात पडू नका. प्रसंगी माघार घेतली तरी हरकत नाही, पण तुमच्या योजना गुप्त ठेवा. शुक्राशी चंद्राची होणारी युती तुम्हाला या काळामध्ये अनुकूल फळ देईल. प्रेम प्रकरणं फलद्रूप होतील. भेटवस्तू आणि विविध प्रकारचे लाभ सुद्धा तुम्हाला या काळात मिळतील. आता जे विवाह इच्छुक आहेत, ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, त्यांच्यासाठी हा काळ फलदायी मानला जात आहे. आता वळूया वृषभ राशीकडे. नोकरीत नवीन प्रकल्पासाठी तुमच्या नावाचा विचार केला जाईल, त्यामुळे जबाबदारी नक्कीच वाढेल, कामाचा ताण सुद्धा वाढेल. पण थोडं नियोजनपूर्वक काम केलं तर परिस्थिती आटोक्यात येईल. कन्या राशीत बुध, केतू, चंद्र या तिघांच्या युतीमुळे काही अडचणी तुम्हाला येऊ शकतात, पण आत्मविश्वासाने काम करत राहिल्यास यशस्वीपणे मार्ग काढाल. तुमच्या विरोधात कारवाया करणाऱ्या लोकांना वेळीच ओळखा. मित्रांच्या संगतीने वाहवत जाऊ नका. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांचे काही अंदाज चुकू शकतात बरं का, म्हणजे जाणकारांनी दिलेल्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका. काहींना जवळचा प्रवासही घडून येईल. चार ग्रहांच्या युतीमुळे घरगुती वाद विकोपाला जाणार नाही याची काळजी घ्या. शेजाऱ्यांशी वाद टाळा. नोकरीत नवीन जबाबदारी अंगावर पडण्याची शक्यता आहे. पण एक गोष्ट मात्र चांगली होणार आहे आणि ती म्हणजे मुलांच्या प्रगतीसाठी अनुकूल वातावरण राहील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना सुद्धा यश मिळणार आहे. नवरात्र उत्सवामध्ये मिथुन राशीच्या लोकांच्या कानावर एखादी चांगली बातमी येऊ शकते. त्याचबरोबर सामाजिक कार्यात सुद्धा तुम्ही आघाडीवर राहाल. कर्क रास. आत्मविश्वासाच्या जोरावर अशक्य वाटणारी अनेक कामं तुम्ही या काळामध्ये हातावेगळी कराल. आर्थिक प्राप्तीचे चांगले योग तयार होत आहेत. मालमत्तेसंदर्भातली कामं सुद्धा होतील. व्यवसायात सतर्क राहण्याची मात्र गरज आहे. व्यावसायिक अंदाज चुकू शकतात, त्यामुळे काळजी घ्या. मोठी गुंतवणूक करताना खबरदारी घ्या, तज्ज्ञांचा सल्ला घ्या. एखादं काम झालं नाही तर त्यासाठी इतरांना दोष देऊ नका, नाहीतर लोक विनाकारण तुमच्यापासून दूर जातील. नोकरीत सुखसुविधा आणि आर्थिक लाभ असे योग आहेत. त्याचबरोबर नवीन नोकरीसुद्धा मिळण्याचे योग आहेत.
सिंहरास. चंद्र शुक्र युतीचा शुभ परिणाम सिंह राशीला दिसून येईल. मनामध्ये उत्साह राहील, कल्पक विचार राहतील, व्यवसायात भरभराट होईल. थोडे सावधपणे व्यवहार करावे लागतील हे खरं, म्हणजे आर्थिक देवाणघेवाण करताना खास करून खबरदारी बाळगण्याची गरज आहे. गोपनीय माहिती इतरांना देऊ नका. कुठल्याही धोकादायक लिंक्सला क्लिक करू नका. मोह टाळा. OTP, password चुकीच्या लोकांना सांगू नका. थोडीशी काळजी घेतली तर सिंह राशीसाठी काही चांगल्या गोष्टी नवरात्रीमध्ये नक्कीच घडू शकतात. कन्या रास. कन्या राशीला या नवरात्रोत्सवामध्ये अनेक शुभ फळं मिळू शकतात. जमिनीच्या व्यवहारात फायदा होईल. आर्थिक आवक चांगली राहील. एखादी चांगली बातमी सुद्धा कळेल. खास करून वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. फक्त काही गोष्टींची काळजी घ्यायची आणि ती म्हणजे आर्थिक नियोजन नीट करण्याची गरज आहे. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. कायद्याची बंधनं पाळण्यात कुठलीही हयगय करू नका. तुमचं मन या काळामध्ये अध्यात्माकडे वळेल आणि त्यामुळेच तुम्हाला मानसिक शांततेचा सुद्धा लाभ होईल. आता वळूया तूळ राशीकडे. प्रगतीच्या दिशेने तूळ राशीची वाटचाल सुरू राहील. काही अनपेक्षित फायदे होतील. धनलक्ष्मी प्रसन्न आहे असं वाटेल. भेटवस्तू सुद्धा मिळू शकतात. समाजात तुमचा गौरवही केला जाऊ शकतो तुमच्या एखाद्या चांगल्या कार्याबद्दल. कन्या राशीतील चंद्र, केतू आणि बुध यांच्या युतीमुळे काही अडथळे येऊ शकतात, नाही असं नाही. त्यामुळे बेपर्वाईने वागू नका, लोकांना नाराज करू नका आणि कायद्याची बंधनं पाळा. सगळ्यात महत्त्वाचं, निष्कारण खर्च टाळा, कारण कालांतराने अडचणी त्यामुळे येऊ शकतात. पण एकंदरीतच तुमचं मन प्रसन्न राहील, तुमचे विचार तुमच्या मनाला प्रसन्न ठेवतील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी कुछ खट्टा कुछ मीठा असा अनुभव असेल, कारण नोकरीत नवीन जबाबदारी मिळेल, बरंच काम करावं लागेल, पण त्याचा भविष्यात फायदा होणार हे लक्षात घ्या. त्यामुळे काम करायला मागे पुढे पाहू नका. सकारात्मक पावलं उचला. मित्रपरिवार तुम्हाला अडचणीत आणू शकतो. भावनेच्या भरात महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. चैनीवर खर्च करण्याकडे या महिन्यात तुमचा कल राहील आणि तिथेच तुम्हाला स्वतःला जरा आवर घालण्याची गरज आहे. देण्या घेण्याचे व्यवहार सावधपणे करा. कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. धनुरास. एखादी आनंदाची बातमी धनुराशीला या काळात मिळू शकते. उत्साह वाढेल. काहींना पर्यटनाच्या दृष्टीने योग्य असा काळ आहे, फिरणं होईल. कन्या राशीतील सूर्य, बुध, केतू आणि चंद्र यांच्या युतीमुळे कार्यक्षेत्रात आव्हानं उभी राहतील. सहकारी वर्गाशी गोडीत बोलून काम करून घेणंच श्रेयस्कर ठरेल. उत्तरार्ध मात्र संस्मरणीय राहील. चंद्र शुक्र युती अकल्पनीय लाभ देऊन जाईल. धनलक्ष्मीची कृपा राहील. व्यवसायात देखील भरभराट होईल. मकर रास. इच्छा आकांक्षा पूर्ण होण्याच्या दृष्टीने हा नवरात्र उत्सव मकर राशीसाठी चांगला आहे. सुरुवातीला काही अडचणी असतील, त्यासाठी लोकांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे. घाईघाईने कामं करू नका. एखाद्या व्यक्तीबद्दल गैरसमज तुमचा होऊ शकतो, त्यामुळे डोळे आणि कान उघडे ठेवा आणि मगच कुणाबद्दलही मत बनवा.
सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. कामात लोक चुका काढण्याचा प्रयत्न करतील. चंद्र शुक्र युतीचे अनुकूल परिणाम मात्र तुम्हाला दिसून येतील. नोकरीत बढती, बदली आणि पगारवाढ असे योग आहेत. कुंभरास. कुंभ राशीसाठी ग्रहमान अनुकूल राहील. बेपर्वाईने वागून मात्र चालणार नाही. जबाबदाऱ्या वेळच्या वेळी पूर्ण होतील याकडे लक्ष द्या. व्यवसायात परिस्थिती अनुकूल राहील. सतत व्यस्त राहावं लागेल. चार ग्रहांच्या युतीमुळे काही अनपेक्षित अडचणी सुद्धा येऊ शकतात. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा आणि इतरांच्या भानगडीत पडू नका. उत्तरार्धात मात्र सगळ्या अडचणी दूर होतील. कायद्याची बंधनं पाळण्याचा सल्ला तुम्हाला देखील दिला जातो. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांना या काळामध्ये थोडं सतर्क राहण्याची गरज आहे, कारण मनात अकारणच काळजीचे विचार येतील. प्रयत्नपूर्वक सकारात्मक विचार करण्याची सवय लावावी लागेल. योजनांच्या बाबतीत गुप्तता पाळा. आर्थिक व्यवहारांची माहिती इतरांना सांगू नका आणि व्यवसायात कुठल्याही प्रकारच्या वादापासून दूर राहा. घरात मात्र खेळीमेळीचं वातावरण राहील आणि वाहनांच्या वेगावरही तुम्हाला नियंत्रण ठेवावं लागेल. मीन राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो. मंडळी, या वर्षीच्या नवरात्र उत्सवामध्ये नक्की कोणत्या राशीला कशा प्रकारचा लाभ होणार आहे आणि कोणत्या राशीने किती काळजी घ्यायची आहे, कोणत्या गोष्टीत काळजी घ्यायची आहे हे आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेतलं. नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. बोला आई जगदंबेचा उदो उदो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.